उमेदवार जाहीर केलेला होता अध्यक्ष पंधरा अखेरच्या क्षयाला खाता दिल्ली शिंदेनी माजी गृहमंत्री सुशील कुमार शिंदे दोघांनी जोडून घेत अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आहे महाविकास आघाडीचा उमेदवार तुम्ही कशा पद्धतीने बघता काय दक्षिणची जागा ही महाविकास आघाडीचीच आहे आणि आघाडीतूनच आमचे अमर पाटील लढत आहे नेमकं परनेश शिंदे सुशील कुमार शिंदे कोणत्या पक्षाचे येतील कोणाला पाटील कोणत्या पक्षाचे येतील काँग्रेसचे ते अहो तुम्ही म्हणताय पण ती सुशीलकुमार शिंदे आणि परनीत शिंदे ही भाजपची बेटीम आहे परनीत शिंदे काँग्रेसचं काम मनापासून करत नाही परनीत शिंदे तिचं स्वतःचं राजकारण सुविस्कार पडेल त्या पद्धतीने वागतात त्यांना लोकसभेला भाजपनं मदत केली अशी चर्चा चालू आहे आणि तिथला आता भाजपचा आमदार निवडून आणण्यासाठी भाजपकडून सुपारी घेऊन अपक्षाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे परंतु आम्हाला काही फरक पडणार नाही सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला देखील सांगतोय ये ही परनीताई शिंदे म्हणजे काँग्रेसची बी टीम आहे परनीत शिंदे ही भाजपची बी टीम आहे आणि भाजपचा प्रचार करते आतून त्यांचं हात मिळवणी झालेली आहे मला प्रनीत शिंदेंना सांगायचं आहे सुशीलकुमार कुमार शिंदे साहेबांना सांगायचं आहे सा, तुमची शिंदे, सा सा। शिंदे कुटुंबाची ही शेवटची खासदार की असेल यापुढं सोलापूर जिल्ह्यात नाही तर तुम्ही कुठे देखील खासदार म्हणून निवडून येणार नाही ह्याचा बंदोबस्त आता शिवसैनिक केल्याशिवाय सोडणार नाही तुम्ही शिवसैनिकांच्या शिवसैनिकांचा केसानं गळा कापण्याचं काम केलेलं आहे लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसैनिकांनी काम केलं होतं होते आव्हान केलं होतं आम्ही प्रचार केल्याचे मतदार सहभागी झाले की अपक्ष पाटील सुशील कुमार शिंदे यांनी सोलापूरचा तर विकास काही केला नाहीच नाही परंतु परनीत केल शिंदे देखील काय केलं नाही परनीत शिंदेना जर शिवसेनेनं मदत केली नसती उद्धव साहेबांचा आदेश आला नसता तर ताई शिंदे यांना सपनात खासदारकी बघावी लागली नसती त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असतं ताई शिंदे खासदारकी फक्त तुम्हाला शिवसैनिकांमुळं उद्धव ठाकरेमुळं मिळाले तुम्ही भेरवान की मानाय सोडून तुम्ही पाटीत थंजी रोखपासण्याचं काम केलं आहे पण आमचा तुम्हाला आता सक्त इशारा आहे या पुढची खासदारकी तुम्ही सपनात बघायची सपनात तुम्ही आता परत खासदार होणार नाही ह्याची आता शिवसैनिक दक्षता घेणार उद्धव ठाकरे निघाली ही माणसं धोकेबाजाकडून आता काय अपेक्षा करायची ती गद्दारीच करणार ती भाजपची भेटिमा आहे भाजपची हातमिळवणी केली आहे आणि या भाजपचा उमेदवार सुभाष देशमुख याला हो निवडून आणण्यासाठी शिंदे यांनी अपेक्षाला पाठिंबा दिलेला आहे काँग्रेसच्या कार्यकर्त्याला का आव्हान आहे प्रणीत शिंदेचा पाठिंबा म्हणजे भाजपला पाठिंबा आहे भाजपचा उमेदवार सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी त्यांनी पाठिंबा दिला आहे तुम्ही सावध राहा आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार अमर पाटील आहे आणि त्यालाच भरघोस मतांनी निवडून द्यावं राज्यात अनेक ठिकाणी ठाकरेगड ठाकरेगड्रेसच्या पाठीशी पाटील आलेले आहे पुढची भूमिका काय असणार आहे राज्यभरामध्ये काय केलं बघा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा शब्द म्हणजे शब्द एका शब्द दिला का तिथं माघार नाही पण काय काय माणसं दुपारी सकाळी संध्याकाळी तीन टाइम शब्द बदलणार आहे ते त्यातली एक परिणिती शिंदे आहे परिणिती शिंदेला सोलापूर जिल्ह्यातनं तिथं नाव निशान भेटवल्याशिवाय आता आम्ही स्वस्त बसणार नाही